मलेशियाला गाईज बघू शकता.
अशा अवतारामध्ये
सो गाईज, आम्ही चाललोय आता.
समतानगर मधून.
कोलगेट घेऊ दे, कोलगेट छोटीवाली.
कोलगेट नाही.
से पनवेल जाने वाली बारह ही लोकल है.
अरे इकडे.
Local arrives on platform number nine E seven hour forty eight minute twelve car slow local for Panvel via Harbour Line one three one zero five down Chhatrapati Shivaji Maharaj Terminal Gondia Vidarbha Express सात वाजून पंचावन्न मिनिटांनी.
अरे एक्साइटमेंट दाखव. तिथं धावून धावून तिथं मुलांना बाहेर आणि हिचं स्वतःच चाललंय. कैसा लग रहा है भाई?
हा, ते निघाले ऑफिस मधून, येईल ते आता थोड्या वेळात पोहोचेल.
काय बोलते? फ्रस्ट्रेशन मध्ये आहेत सगळेजण. पोचलोय आम्ही इकडे आणि ट्रेन सुटणार आहे किती वाजता? दहा वाजता. वाजलेत साडेआठ. क्या करे भाई यार, गिरीश का सुनेगा गाना?
गिरीश का गाना सुनेगा? हाँ, गिरीश का गाना
नहीं कि अभी वो आंस को कुछ बोलने का ही नहीं इसके ऊपर.
सीधा बस.
आंस को दिखाती है. आंस, आंस देखो, हाय करो.
हाँ, गिरीश का गाना सुनेगा?
नहीं, उसका मूड ही ऑफ हो गया है कि इसका भी नहीं सुनने का और किसका भी नहीं सुनने का उसको गाना.
हा, सो फायनली आम्ही पोचलो नागपूरला. आवाज येणार नाही अवतार बॅक. पाणी पाणी पाणी. हे कसलं पाणी आहे? हम्म? काय म्हणताय? चला, thank you. Twing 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 twing. Auto कसे देते?
हात दाखवतायत, हात लक्ष ठेवा, हात दाखवतायत.
आता आम्ही बसलोय. कुठे बसलोय? बसमध्ये. मस्त आहे पण कम्फर्टेबल.
ही खास आमच्यासाठी आहे, ही खास आमच्यासाठी बस आहे.
बघा, म्हणजे व्ही आय पी ट्रीटमेंट आहे आपली.
आम्ही हा व्ही I P ट्रीटमेंटने आलोय आम्ही आणि ह्याच बसने आम्ही पुढे फिरणार आहोत.
बाबा काय आता मला खोकला येते म्हणून बाकीचं सगळं ती उर्वरित बोलते, समजून घ्या गाईज. देखो ना, देखो ना गाईज, हम लोग कहाँ पे आए, देखो ना गाईज, गाईज देखो गाईज. पाठच्या दिवसातच नाही ते नाव आपण आपलं देखूया.
फिरा ना.
काय ते नंतर आपण जाऊ ना तेव्हा करूया, ठीक आहे. तर आता आम्ही चाललोय रूम मध्ये आणि त्यानंतर दाखवते. अवतारला खराब झाला, दीड दिवसाची आंघोळ नाही माझी, अशी घाण मी. काय बाय बाय.